महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाहतूक पोलिसांसाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून कूलरचे वाटप. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून मतदारसंघामध्ये नागरी विकास कामाचा धडाका सुरू आहे. सध्या उन्हाचा वाढता तडाखा पाहता वाहतूक पोलिसांची मोठी गैरसोय होत आहे. ती टाळण्यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून कल्याण पश्चिमेतील सर्व वाहतूक पोलीस चौक्यांना आज दिनांक सोळा मार्च रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास कूलरचे वितरण करण्यात आले. त्याबद्दल वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचारींनी आमदार भोईर यांचे मनापासून आभार मानले.
कल्याण शहर वाहतूक शाखेमध्ये आम्ही बऱ्याच अडीच दोन वर्षापासून काम करत आहे व आमचे काही कर्मचारी बी काम करतात, अधिकारी काम करतात. पण जे उन्हात तान्हात आम्ही उभे राहतो, मधल्या फा फावड्यावेळी जे आम्हाला ते दुपारी जेवणाचा वेळ या असा आरामाचा वेळ असतो, त्या टायमाला आम्हाला जे विश्रांती म्हणून माननीय कल्याण शहरातील विश्वनाथ भोईर आमदार व नगरसेवक आपले जयवंत भोईर यांच्या हस्ते जो आम्हाला जो आरामासाठी आठ कूलर व आठ चौक्यांसाठी दिलेला आहे, यांनी एवढा मोलाचा वाटा घेतला आहे, तो आमच्यासाठी एकदम अतिउत्तम आहे. कारण आम्हाला प्रतिसाद असे लोकांकडनं गैरसमज होते की पोलीस लई ठिकाणी असे करतात, असे करतात, आम्हाला शिवीगाळ ऐकायला भेटते. पण आमचा आदर करून माननीय विश्वनाथ भोईर व जयंत भोईर यांनी जो आमचा आदर केला आहे त्याचा आम्ही धन्यवाद आभारित करत आहोत आमच्या वरिष्ठांकडनं व आमच्या कल्याण वाहतूक शाखेकडनं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.